बीडच्या हद्दीमध्ये दाखल झालाय. खोक्याला शिरूर कासारच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं जाणार आहे. पोलीस स्टेशनला ओळख परेड केली जाणार आहे आणि ओळख परेड करून वैद्यकीय तपासणी सुद्धा केली जाणार असल्याचं कळतंय. सतीश भोसलेला आजच कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. खोक्याभाईवरती एकूण 5 गुन्हे दाखल आहे आणि त्यापैकी शिरूर कासार पोलिसांनी 3 तर वन विभागानं 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. खोक्या बीडमध्ये दाखल झाला, आज कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे. खोक्याला घेऊन पोलीस थोड्याच वेळात रवाना होणार आहे. खोक्याला शिरूरच्या पोलीस स्टेशनमध्ये आणलं जाणार अशी माहिती सध्या तरी मिळते. खोक्याभाईचे कारनामे जे आहे ते आता पंचक्रोशीत पसरले असल्याचं आपण पाहतोय आणि त्याच्यावर गुन्हे देखील तशाच प्रकारे दाखल झालेले आहेत. आणि सध्या आपण जर बघितलं तर आजचा जो दिवस आहे तो खोक्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सकाळी संभाजीनगरमध्ये खोक्याभाईला आणलं आणि थोड्याच वेळात शिरूर कासारमध्ये या खोक्याभाईला नेलं जाणार असल्याचं बघायला मिळतंय. आमदार सुरेश धस यांचा गुंड कार्यकर्ता satish bhosale उर्फ खोक्याभाई याला 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलंय. पण खोक्याची हद्दपारी म्हणजे जिल्हा प्रशासनाला उशिरा आलेली जाग, कारण पोलिसांनी मार्च 2024 मध्ये खोक्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव बीडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवला, मात्र तो धुळखात पडला. आता खोक्याचे कारनामे समोर आले आणि त्यानंतर 1 वर्षानंतर त्याला हद्दपार करण्याचा निर्णय घेण्यात आला. खोक्या आता वेगवेगळ्या गुन्ह्यात जेलमध्ये जाणार आहे आणि त्यामुळे या हद्दपारीचा नेमका उपयोग काय हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. दुसरीकडे खोक्याची हद्दपारी कुणी थांबवली? सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्यानं त्याला अभय मिळालं का, असे अनेक सवाल सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आणि आता पुढची बातमी निश्चितच महत्त्वाची म्हणावी लागेल, कारण बोक्या खोक्या कुणालाच सोडणार नाहीये हे कोण म्हणतंय? थेट मुख्यमंत्री फडणवीसांनी हा इशारा दिलेला आहे. नेमकं फडणवीसांनी काय म्हटलं तेही आपण बघूयात.
खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलो आहे, पण तुम्ही मला सोडणार नाही, त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना ठोकणार.
महाराष्ट्रामध्ये वेव चालू आहे.
खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलो आहे, पण तुम्ही मला सोडणार नाही, त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना ठोकणार.
महाराष्ट्रामध्ये वेव चालू आहे.
सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरावर वन विभाग बुलडोझर फिरवतंय. खोक्या भोसलेच्या शिरूर कासार गावात असलेल्या ग्लास हाऊसवर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. वन विभागाच्या जागेवर हे अनधिकृतपणे घर बांधण्यात आलं, त्यामुळे आता वन विभागानं ही कारवाई केली. याआधी वन विभागानं नोटीस पाठवली होती, मात्र 48 तासांमध्ये कोणतंही उत्तर न आल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. khokya bhosale त्याच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर त्याच्या घरावर वन विभागानं धाड टाकली. यावेळेस धारदार शस्त्र, जाळी, वाघूरसह अनेक गोष्टी वन विभागाला आढळल्या. प्राण्यांचे मांस आढळले. खोक्यानं शेकडो वन्यजीव, हरिण, काळवीट, ससे आणि मोरांची शिकार केली आहे असा गंभीर आरोप वन्यजीव प्रेमींनी केला. हरणांच्या पार्ट्या केल्याचे अवशेष देखील सापडत असल्याचा दावा यावेळेस करण्यात आलेला आहे. त्यामुळे खोक्या भोसलेच्या घरावरती आता ही कारवाई वन विभागाकडून थेट केली जाते आहे. खोक्या भोसलेच्या शिरूर कासर गावातील घरावरती बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. वन विभागाच्या जागेवर बांधण्यात आलेलं हे अनधिकृत घर आहे. कारवाई संदर्भात वन विभागानं नोटीस सुद्धा पाठवली. नोटीशीला 48 तासात कोणतंही उत्तर न आल्यानं कारवाई करण्यात आली. खोक्याच्या घरात वन्यजीव प्राण्यांचे अवशेष आढळले. तर आपण बघितलं नेमका खोक्याभाईचा आजचा दिवस कसा जाणार आहे, कारवाई होणार आहे, सुनावणी होणार आहे. मात्र सध्या राज्याच्या राजकारणात देखील अनेक मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. त्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात न्यूज पॉईंट 20 मध्ये. बीड जिल्ह्यातील कुमशी गावामध्ये जमिनीच्या वादातून एका कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये जर आपण बघितलं तर कोर्टात सुरू असलेल्या जमिनीच्या वादातून ही मारहाण झाली असं बोललं जात आहे. 40 ते 50 गुंडांनी हातात शस्त्र घेतले आणि भिसे कुटुंबियांवर हल्ला केला. मारहाणीमध्ये भिसे कुटुंबीय गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. बीडमधील मारहाणीचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये मार खाणाराच मारकुटा निघाल्याचं बघायला मिळतंय. धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर यांनी मारहाण केलेल्या व्यक्तीचा हा व्हिडिओ आहे. ओंकार सातपुतेला खिंडकरने मारहाण केली. आता ओंकार सातपुते मारहाण करत असल्याचा व्हिडिओ आहे.
काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं तुला?
बीडच्या पोलीस दलात आता आडनावाचा वापर बंद करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या नेमप्लेटवर जातीचा उल्लेख असणार नाही आहे. सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी खरं तर हा निर्णय घेतलेला आहे. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःपासून केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. फडणवीसांनी दिल्लीमध्ये मोदींची भेट घेतली आहे. गडचिरोली मायनिंग हब, नागपूर विमानतळ याबाबत चर्चा करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना 15व्या वित्त आयोगाचा निधी लवकरात लवकर मिळावा याबाबत दोघांमध्ये चर्चा झाली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर जयंत पाटील नाराज आहे, त्यांनी माझ्याकडे नाराजी बोलून दाखवली असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांचे मेहुणे राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि मीनल खतगावकर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार ही माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नगरपालिकेच्या आढावा बैठकीनंतर घोषणाबाजी आणि गोंधळ झालाय. बैठकीनंतर निवेदन द्यायला आलेल्या छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. नितेश राणेंचा राजीनामा घेण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलकांना धक्काबुक्की सुद्धा केली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर विभागांना बसतोय. लाडकी बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी अर्थ विभागानं वळवलेला आहे. तर सामाजिक न्याय विभागाचा 3000 कोटी, आदिवासी विभागाचा 4000 कोटींचा निधी अर्थ विभागानं वळवलाय. वारकरी संप्रदायातील सर्वोच्च मानाचा पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जाहीर झालाय. प्रथम जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पुरस्कार शिंदेंना दिला जाणार आहे. तर देहू या ठिकाणी 16 मार्चला पुरस्कार प्रदान केला जाईल. संतांचे वंशज आणि मानाच्या मुख्य 7 पालख्यांचे प्रतिनिधी या दरम्यान उपस्थित असतील. आणि आता बातमी अतिशय महत्त्वाची आहे, तुमची काळजी वाढवणारी आहे, कारण राज्यात आज उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं आता विदर्भाला उष्णतेचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. यवतमाळ, अमरावती, अकोल्यात तापमानाची वाढ होतीये आणि त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सुद्धा केलं जात आहे. गेल्या 24 तासात विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडं राहणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरीमध्ये सर्वात जास्त 42 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची वाढ झाली असल्याचं देखील बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर सावधगिरीचा हा इशारा देण्यात आलेला आहे, कारण उष्णतेची लाट ही आता राज्यामध्ये आज येणार असल्याचं दिसतंय. आणखी एक मोठी बातमी आपण बघतोय ती म्हणजे पुणे शहरासह जिल्ह्यात उष्णतेच्या झळा आता बसताय. शिरूरमध्ये सर्वात जास्त 41.3 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची वाढ झाली असल्याचं बघायला मिळतंय. तर लोहगावचा पारा 40.3 अंशांवर गेला. पुढचे 2 दिवस पुण्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण सविस्तर या संदर्भातले अपडेट सुद्धा जाणून घेऊयात. त्यामध्ये आपण पाहतोय कुठे नेमकं किती तापमान आहे. शिरूरमध्ये 41.3, लोहगावमध्ये 40.4, शिवाय डमडेरेमध्ये 40.3 आणि दुदुलगावमध्ये 40.1 इतकं तापमान आहे. कोरेगाव पार्कमध्ये 40, वडगाव शेरीमध्ये 39.9, मगरपट्टामध्ये 39.4, एनडीएमध्ये 38.8 सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे.
शिवाजीनगरमध्ये 38.7 आणि पाषाण या ठिकाणी 38.7 इतक्या तापमानाची नोंद झाली असल्याचं आपल्याला एकंदरीत बघायला मिळत आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण राज्यभरात धुळवड साजरी केली जाते आणि या संदर्भातल्या ज्या बातम्या त्यांचा आढावा पुढे घेऊयात वेगवान स्वरूपात. देशभरात होळीचा उत्साह आहे. ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी होळी दहन केलं. सहकुटुंब होळीचं पूजन करून शिंदेंनी सर्वांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. सोबत पर्यावरणपूरक रंग वापरत होळी खेळण्याचं शिंदेंनी आवाहन केलं.
ए मागे मागे. ए अरे तिकडे पेट धरेल, ए मागे या ना तुम्ही लोक.
होळीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी होळीची पूजा केली. चंद्रपूरमधील निवासस्थानाजवळ होळीची पूजा करत महाराष्ट्रातील जनतेला होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या. मुंबई गोवा महामार्गावर होळी पेटवत जनआक्रोश समितीने आंदोलन केलं. 14 वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचा निषेध करत सरकारच्या नावानं यावेळी शिमगा करण्यात आला. रायगडचे मंत्री खासदार आमदारांनी महामार्ग लवकर पूर्ण केला नाही तर त्यांना या महामार्गावर फिरू देणार नाही असा इशारा सुद्धा दिला. होळीला लावल्या जाणाऱ्या मुख्य लाकडाची म्हणजे हळकुंडाची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. महाडमध्ये ही प्रथा आहे. महाडमध्ये वाजत गाजत हळकुंडाची मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या बैलगाडीवर हे हळकुंड ठेवून खालूच्या तालावर नाचत यावेळेस जल्लोष करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातल्या रायपूर या ठिकाणच्या सैलानी बाबाच्या यात्रेला आजपासून विधिवत सुरुवात झाली आहे. मुजावर परिवाराकडून होळी दहन करण्यात आलं. शेकडो ट्रक नारळ, भाविकांची जुनी कपडी याची होळी करण्यात आलेली आहे. यात्रेसाठी देशभरातून लाखो भाविक दाखल झाले. यात्रेतील होळीचं यावर्षीचं हे 50वं वर्ष आहे. माहीमच्या मच्छीमार कॉलनीमध्ये कोळी बांधवांकडून होळीचा सण साजरा केला जातोय. कोळी महिला पारंपरिक कपडे परिधान करून ठेका धरताय. उल्हासनगरमध्ये मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने होळीचं दहन केलंय. नागरिकांनी पूजा केली आहे. यावेळी पारंपरिक पद्धतीने पोशाख परिधान करून महिलांनी होळीची पूजा केली आहे. होळीचं दहन करताना सर्वांचं जीवन आरोग्य संपन्न राहावं आणि सुखसमृद्धीशिवाय भरभराट राहावी अशी नागरिकांनी होळी साजरी केली आहे. मावळच्या शिरगावमध्ये मोठ्या उत्साहात होळीचं दहन करण्यात आलेलं आहे. यावेळेस पारंपरिक पद्धतीने पोशाख परिधान करत होळीची पूजा झाली. होळीचं दहन करताना समाजातील अस्थिरता नाहीसं व्हावी आणि सुखसमृद्धी कायम राहावी ही मनोभावे प्रार्थना करण्यात आली.
धावत्या रेल्वे गाड्यांवर रंगानं भरलेले पाण्याचे फुगे फेकल्यास कारवाई होणार आहे. रेल्वे पोलिसांनी हा इशारा दिला. शिवाय रेल्वे परिसरात मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. रेल्वे रुळाजवळ वस्त्यांमध्ये बंदोबस्त ठेवण्यात येणार, ही माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे. धुलिवंदनाच्या दिवशी पुणे पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला. ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम हाती घेतलेली आहे. तब्बल 80 पथकं शहरातील चौका चौकात तैनात करण्यात आली आहे. सकाळी 11 वाजेपासून रात्री 1:30 वाजेपर्यंत नाकाबंदी असेल. त्यामुळे होळी साजरी करताना मद्यप्राशन करणाऱ्या चालकांवर पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारला जातोय. आणि यानंतर एक Breaking News. समाजवादी पक्षाचे आमदार रमजान ईदच्या निमित्तानं अबू आझमी यांनी मुस्लिम समाजाला एक महत्त्वाचं आवाहन केलेलं आहे. जाणीवपूर्वक कुणावरही रंग टाकू नका आणि जर तुमच्यावर कुणी रंग टाकला तरीही संयम बाळगा. रमजानचा महिना आहे, कोणताही वाद घालू नका, असं आवाहन अबू आझमी यांनी केलेलं आहे.
मैं तमाम बरादरान वतन हिंदू भाइयों से निवेदन करना चाहता हूं कि आप जानबूझकर किसी पर रंग मत फेंकिए, छेड़ने के लिए मत फेंकिए। और मुसलमान भाइयों से कहना चाहता हूं कि उनका त्यौहार है, अगर किसी ने आप पर रंग फेंक भी दिया ना, तो रमज़ान का महीना है, सब्र करिए, कोई झगड़ा मत करिए, कोई वायलेंस मत चाहिए और सीधे चले जाइए, नमाज पढ़िए, नमाज पढ़ के अपने घर चले जाइए। मैं चाहता हूँ कि इस देश में आपसी भाईचारगी बढ़े, लड़ाई झगड़ा न हो, हम सब मिलजुल कर रहें।
यानंतर घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. मुंबईमधील कांदिवली या ठिकाणच्या LIC कंपनीकडून मराठी भाषेला डावललं जात असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर LICने महाराष्ट्राची माफी मागावी ही मागणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. LICचा अर्ज हा इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध आहे, पण मराठी भाषेत LICचा अर्ज नसल्यानं मनसे कार्यकर्ते संतापले आहेत. पुण्यातील स्वारगेट लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपी दत्ता गाडेला जन्मठेप होण्याची शक्यता आहे. आरोपी गाडेवर पुणे पोलिसांनी अतिरिक्त 3 कलमांची वाढ केली. हे गुन्हे सिद्ध झाल्यास गाडेला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. अक्षय शिंदे बनावट एन्काउंटर प्रकरणी दाखल याचिकेवर सुनावणी पूर्ण झाली. मुंबई हायकोर्टाने या संदर्भातला निर्णय राखून ठेवलाय आणि या एन्काउंटर प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंदवावा की नाही यावर कोर्ट निकाल देणार आहे. गोदावरी नदी प्रदूषित नसल्याचा दावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं केलाय. तर गोदावरी नदीपात्रात अनेक ठिकाणी गटार आणि नाल्यांचं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अहवालावर शंका सुद्धा उपस्थित केली जाते आहे.
सिडको लॉटरीधारकानं साम हेल्पलाईनवरती व्यथा मांडली आहे. विजेत्यांना मिळालेल्या घरांच्या एकूण क्षेत्रात तफावत असल्याचा आरोप एका ग्राहकानं केला. कार्पेट एरियामध्ये बदल झाल्याचं त्यांनी म्हटलंय. जाहिरातीत वाशीमधल्या 1 BHK घराचा कार्पेट एरिया 322 चौरस फूट दाखवलाय. मात्र इरादापत्रामध्ये घराचं क्षेत्र 291.92 चौरस फूट असल्याचा आरोप सध्या केला जातोय. मालाडमध्ये तृतीयपंथीयांनी पाणीपुरी स्टॉलवर राडा केलाय. पैसे देण्यास नकार दिल्यानं तृतीयपंथीयांनी स्टॉलवरील सामानाची फेकाफेक केली आहे. संतापलेल्या स्टॉलधारकानं तृतीयपंथीयांना चांगला चोप दिलाय. त्यानंतर तृतीयपंथीयांनी पळ काढलाय. दारूबंदी पथकाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण करत दगडफेक करण्यात आलेली आहे. यामध्ये एक अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. जालन्यातील परतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुळखंड तांडा या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांनी चिमुकल्यावर हल्ला केला. सदाशिवनगर भागात अंगावर काटा आणणारी ही घटना घडली. हा चिमुकला सायकलवर खेळत असताना कुत्र्यांनी हल्ला केलाय. सावधानता राखत या चिमुकल्यानं स्वतःला वाचवलं. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑफिसमध्ये दारू पार्टी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दणका मिळाला. सामच्या बातमीनंतर जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या कार्यालयात दारूची पार्टी करणाऱ्या दोन्ही कर्मचाऱ्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाहनांची तोडफोड करण्यात आलेली आहे. यामध्ये मोशीत दोन गटाच्या वादातून 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं 3 दुचाकी आणि एक चारचाकी वाहनाची तोडफोड केली असल्याचं बघायला मिळत आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. क्षुल्लक वादातून हा प्रकार घडला. KSB चौकामध्ये काल दिवसाढवळ्या वाहनांची तोडफोड झाली आहे, तर काही तासांच्या अंतरात पुन्हा एकदा असाच प्रकार घडलेला आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर विभागांना मिळतोय आणि लाडकी बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी अर्थ विभागानं वळवला असल्याचंही स्पष्ट झालंय. सामाजिक न्याय विभागाचा 3000 कोटी तर आदिवासी विभागाचा तब्बल 4000 कोटींचा निधी अर्थ विभागानं वळवलाय. त्यामुळे समाज कल्याण आणि आदिवासी विभागाच्या अनेक योजनांना कात्री लागण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही आहे. मात्र या निर्णयावर समाज कल्याण आणि आदिवासी या दोन्ही विभागांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळते.
मुख्यमंत्र्यांना साहेबांना सुद्धा बोलणार आहे, अर्थमंत्री साहेबांना सुद्धा बोलणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की हे करू नका. ही जर एकदा प्रथा पडली तर मग हा डिपार्टमेंट सामाजिक न्याय आणि आदिवासी विभाग हा इतर विभागासारखा होईल. हे काय सार्वजनिक बांधकाम खातं नाही आहे किंवा इतर खात्यासारखं खातं नाही आहे. याच्यामध्ये ग्राउंडच्या माणसाशी असलेला टच हा मग आपला संपेल.
यवतमाळच्या उमरखेडमधील ढाणकी या गावामध्ये पाणी टंचाईची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना भर उन्हात वनवन भटकावं लागतंय. शहरासाठी 56 कोटींची मागणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे, तर मात्र कामाला अजूनही सुरुवात झालेली दिसत नाही आहे. हिंगोलीमध्ये पाणी टंचाईचं भीषण संकट ओढावलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये आपण जर बघितलं, पाणी संकट दूर करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यवधींचा निधी खर्च करण्यात आला. गावांमध्ये जलवाहिनी टाकण्यात आली आहे. मात्र अनेक गावांचा पाणी प्रश्न कायम आहे. त्यामुळे शासनानं तातडीने पाणी पुरवठा करावा ही मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भिवंडीच्या खर्डी ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 3 मध्ये दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये परिसरातील महिलांनी थेट ग्रामपंचायत गाठलेली आहे. ग्रामपंचायत हेतुपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी स्थानिकांनी केला आहे. पंढरपूर या ठिकाणी कुर्डुवाडीमध्ये नियमित पाणी पुरवठ्याच्या मागणीसाठी नागरिकांनी नगरपालिका कार्यालयावरती मोर्चा काढला असल्याचं देखील बघायला मिळतंय. यामध्ये शहरात 5 ते 6 दिवसांनंतर पाणी पुरवठा केला जातो. नागरिक वर्षभराचा कर भरताय. 60 ते 70 दिवसांचा पाणी पुरवठा या ठिकाणी केला जातोय. नांदेडच्या हिमायतनगरमध्ये पाण्याच्या पाईपलाईनचं काम 2 वर्षांपासून रखडलंय, मात्र अद्याप हे काम पूर्ण न झाल्यानं गावकरी संताप व्यक्त करत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आहे. लवकरात लवकर या पाईपलाईनचं काम करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. केडीएमसीच्या फेरीवाला पथक प्रमुखाचा लाच घेतानाचा व्हिडिओ समोर आला.
लय रडून रडून 1,500 मी मागे
केडीएमसी 4J या प्रभाग कार्यालयाच्या आवारामध्ये ते पैसे घेतले जात होते. भगवान पाटील असं कर्मचाऱ्याचं नाव आहे. यावर चौकशी करून कारवाई करणार असल्याची माहिती केडीएमसी अतिरिक्त आयुक्तांनी दिली आहे.
टाकतो. दिले नाही ज्यांनी नाही दिलेत ना, तुम्हाला मी उद्या दाखवतो, या या माणसाने पैसे नाही दिलेत, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, बरोबर?
ठीक आहे, दाखवा, चालेल. मग असं दाखवा, मग हेच तर पाहिजे.
तो आपल्या लाईनीतला पानतेर माहिती आहे तुम्हाला, मोठा साडीचा दुकान आहे, हा तो.
हां.
नाव काय सांगा ना, नाव सांगा ना.
नाशिकच्या सटाणा पोलीस स्टेशनमध्ये गाडीची तक्रार करण्यासाठी गेलेल्या व्यक्तीची तक्रार नोंदवण्यात नकार देण्यात आलाय.
नाही नाही नाही, हे माझी उडाउडीचं बोलताय. मी माझी माहिती काढायला आलो. तुमचा बिल्ला कुठे आहे?
शिपाई कर्मचारीने तक्रार करणाऱ्या व्यक्तीसोबत उडवाउडवीची भाषा केलेली आहे.
नाव कुठे आहे? तुम्ही गायछाप खाल्लेली साहेब.
जास्त प्रश्न विचारले तर मार देऊन कारवाई करू अशी धमकी दिली आहे.
नाव ओपन करा, तोंड ओपन करा.
पोलीस स्टेशनमध्ये कर्मचारी तंबाखू खात असल्याचा व्हिडिओ समोर आलाय.
नाही, मित्र नका म्हणू. मी नाव काय सांगा ना, नाव सांगा ना. नाही नाही नाही, हे माझी उडाउडीचं बोलताय. मी माझी माहिती काढायला आलो. तुमचा बिल्ला कुठे आहे? नाव कुठे आहे?
सिंधुदुर्गातील मुंबई गोवा महामार्गालगतच्या अनधिकृत बांधकामांवर हातोडा फिरवण्यात आला. गादी कारखाना आणि स्टील फर्निचर दुकानांवरती नॅशनल हायवे अथॉरिटीकडून कारवाई करण्यात आली आहे. हायवे लगत असलेले अनधिकृत बांधकाम सुद्धा हटवण्यात आले आहे.
मावळच्या मळवंडी ठुले गावामध्ये माळरानावरती ऊसाची लागवड केली जाते. एका एकरात 105 टन ऊसाचं विक्री उत्पादन घेतलं जातं. संत तुकाराम सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांचा सत्कार सुद्धा केलाय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2.5 महिन्यामध्ये 56 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. पीक विम्यातून नुकसान भरपाई मिळत नाही, तसंच कर्जमाफीची देखील आशा मावळल्यानं शेतकऱ्यांना आत्महत्येचा एकमेव मार्ग दिसतोय. आणि आता बातमी आनंदाची आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार लग्नबंधनात अडकणार आहे. जय पवार आणि त्यांच्या भावी पत्नीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केले. दोघांना सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियावरती शुभेच्छा दिल्या आहे, आशीर्वाद दिले आहेत. भावी पत्नीसह जय पवार शरद पवार यांची भेट घेताना दिसत आहे. कौटुंबिक कार्यक्रमाचे हे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेले आहेत. हा आनंदाचा क्षण आपण पाहतोय आणि अखेर आता मुहूर्त ठरलाय. एकंदरीत आपण जर बघितलं तर अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार हे आहेत, जे आता लग्नबंधनामध्ये अडकणार आहे आणि त्यासाठी सर्वांच्याच चेहऱ्यावर एक विशेष आनंद आपण पाहतोय. शरद पवार सुद्धा यावेळेस उपस्थित असल्याचं आपण बघतोय. तर आजकालच्या पालकांना झालंय तरी काय असा सवाल उपस्थित करणारी धक्कादायक बातमी आहे. असं मी का म्हणतेय, कारण 12-13 वर्षीय मुलगा SUV car चालवतोय आणि थेट तो शाळेत पोहोचलेला आहे. ठाण्याच्या आनंदनगर भागातील न्यू होरायझन शाळेबाहेरचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. अशा प्रकारे लहान मुलांच्या हातात कारचं स्टेअरिंग देणाऱ्या पालकांना शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी आता केली जाते. तर आपण पाहतोय अगदी 12 वर्षीय मुलगा कार चालवताना दिसतोय. SUV car हा मुलगा चालवतोय. मात्र अशा प्रकारे लहान मुलांना कार हातात देणाऱ्या पालकांवर कारवाई होणं निश्चितच गरजेचं आहे, कारण अशाचमुळे अनेक अपघातांच्या घटना घडत असतात आणि त्यामुळे कारवाई होणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा मुलगा थेट शाळेत पोहोचलेला आहे. अगदी 12 वर्षांचा हा मुलगा आहे जो कार चालवतोय. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय हा मुलगा एकटाही नाहीये, त्याच्यासोबत आणखी विद्यार्थी असल्याचं देखील आपण बघतोय. मात्र अगदी 12 वर्षीय मुलाच्या हातात कार देणारे पालक यांच्यावरती कारवाई होणं अतिशय गरजेचं आहे.